नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय नागरिकशास्त्र यावरील पाठ प्रकरण दुसरं समाजातील विविधता यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला दिलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. त्यामध्ये पहिलं, विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे रिकामी जागा अनुभवणे होय. तर उत्तर आहे आपलं सहअस्तित्व. दुसरं, भारत हे जगातील एक महत्त्वाचे रिकामी जागा राष्ट्र आहे. तर उत्तर आहे धर्मनिरपेक्ष. तिसरं, सहकार्यामुळे समाजातील रिकामी जागा अधिक निकोप होते. तर उत्तर आहे परस्परावलंबन. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिलं, सहकार्य म्हणजे काय? तर बघा, कोणत्याही समाज, व्यक्ती आणि समूहातील परस्पर सहकार्यावर आधारलेला असतो. व्यक्ती व्यक्तीमध्ये सहकार्य असल्याशिवाय समाज अस्तित्वात राहू शकत नाही. परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे म्हणजे सहकार्य होय. त्याच्यातील दुसरं, धर्मनिरपेक्षतेचे तत्व आपण का स्वीकारले आहे? उत्तर, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर आहे. ही विविधता निकोपणे जपण्यासाठी आपण धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारले आहे. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिलं, भारतीय समाजातील एकता कशातून दिसून येते? तर उत्तर, भारतीय समाजातील अनेकविध भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती, परंपरा आहेत. विविधता आपले सांस्कृतिक वैभव आहे. विविध ऐतिहासिक वारसा असलेले प्रदेश आपल्या देशात आहेत. त्यांच्यात विविधतेचे देवाणघेवाण आहे. आपल्या देशातील हे विविध समूह वर्षानुवर्ष एकत्र राहत असल्यामुळे त्यांच्यात एकतेची भावना निर्माण झाली आहे. भारतीय समाजातील एकता यातून दिसून येते. त्यातील दुसरं, समाजात संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? तर उत्तर आहे, व्यक्ती व्यक्तीमधील मते, विचार आणि दृष्टिकोन जुळले नाहीत तर वाद, संघर्ष निर्माण होऊ शकतात. एकमेकांविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज हेही संघर्षाचे कारण असू शकते. तिसरं, सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? तर उत्तर आहे, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. समाजातील सर्व लोकांना सामावून घेता येते. परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत होते. आपला विकास होतो आणि दैनंदिन जीवनही सुरळीत चालते. इत्यादी फायदे आपल्याला सहकार्यामुळे होतात.
नंतर चौथं, तुमच्यासमोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? उत्तर, माझ्यासमोर भांडत असलेल्या मुलांना मी मोठ्या माणसाच्या मदतीने भांडण थांबवण्याचा प्रयत्न करेन. भांडण झाल्यानंतर थांबल्यानंतर त्यांच्या भांडणाचे कारण जाणून घेईल. ज्याची चूक असेल त्याला मी त्याची चूक समजावून सांगेल व स्वतःची चूक स्वीकारायला सांगून दुसऱ्या मुलाची माफी मागायला सांगेन. भांडणामुळे कोणते वाईट परिणाम घडून येतात याबाबत दोघांनाही समजावेन. दोघांची समजूत घालून दोघांनाही एकमेकांशी मैत्री करायला सांगेल आणि परत असे न वागण्यात बजावेल. पाचवं, तुम्ही शालेय मित्रमंडळात मुख्यमंत्री आहात, तुम्ही कोणकोणती कार्ये कराल? उत्तर, शाळेच्या मंत्रिमंडळात असलेले सर्व मित्र आपली कामे व्यवस्थितपणे पार पाडत आहेत की नाही याची काळजी वेळोवेळी पाहणी करेन. कोणत्या मित्राला जर काम करताना काही अडचणी येत असल्यास त्याला त्याबाबत योग्य ते मार्गदर्शन करेन. वेळोवेळी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेईन आणि त्यापुढे शिक्षकांच्या सभेमध्ये मांडेन आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. शाळेमध्ये चालू असणाऱ्या विविध कार्यक्रमांचे नियोजन शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडेल. मैत्री मंडळातील प्रत्येक सहकारी मित्रांची काळजी घेईन. मी सुद्धा त्यांच्याबरोबरीने काम करेन. अशा प्रकारे पाठ नंबर 3 होता, त्यावरील संपूर्ण स्वाध्याय आज आपण पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.